Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा शहरातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना उपक्रम परंडेकर नागरिकांच्या पसंतीस उतरला असल्याचं सिद्ध झालं आहे. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली हजारो नागरिकांनी दवाखान्यातील सुविधांचा लाभ घेतला. आतापर्यंतच्या लाभार्थींची संख्या 10,397 वर पोहोचली आहे. परंडा शहरातील समतानगर भागात आपला दवाखाना महाराष्ट्र दिनी म्हणजे 1 मे 2023 रोजी सुरू करण्यात आला. तेव्हापासून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत या दवाखान्यामध्ये चांगल्या सुविधा पुरवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विनय कुलकर्णी, डॉक्टर अमित कांबळे यांच्याशी संपर्कात राहून रुग्णांना दिलासा देण्याचं काम करतात. आपला दवाखाना अंतर्गत दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत रुग्णांची बाह्य तपासणी करण्यात येते. दिनांक 2 मे ते 22 मे 2023 रोजीपर्यंत 134 रुग्णांनी या दवाखान्याअंतर्गत तपासणी करून लाभ घेतला. तर दिनांक 1 मे 2023 ते दिनांक 31 मे 2024 पर्यंत आपला दवाखाना उपक्रमाअंतर्गत 8679 लाभार्थींची नोंद झाली. तर दिनांक 29 जून 2024 रोजीपर्यंत ही संख्या 10,397 रुग्णांची नोंद झाली आहे. यातील 1159 रुग्णांची मोफत रक्त तपासण्या करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री झाल्यापासून डॉक्टर तानाजी सावंत यांनी अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले असल्यानं रुग्णांनी समाधान व्यक्त केलं आहे. शहरातील आपला दवाखान्यात प्रत्येकी एक डॉक्टर, GNM, MPW, सफाई कामगार असा 4 जणांचा स्टाफ आहे. रुग्णालयात रुग्णांना त्यांच्या उपचारावरील औषधे मोफत दिली जातात. आपला दवाखाना योजनेत जवळपास 147 प्रकारच्या तपासण्या करण्यात येतात. यावर मोफत औषध उपचाराच्या सोयी सुविधा करण्यात आल्या आहेत. याशिवाय या दवाखान्यामध्ये नियमित लसीकरणही करण्यात येते. गरजेनुसार नेत्रतज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ, कान नाक घसा या डॉक्टरांना देखील पाचारण करण्यात येणार आहे. महिन्यातून निश्चित दिवशी नेत्र तपासणी, एक्सरेसाठी संदर्भ सेवा, गर्भवती मातांची तपासणी आणि लसीकरण होते.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर कांबळे अमित. हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, समतानगर, परांडा येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून मागचा एक वर्ष झालं मी कार्यरत आहे. 1 ऑगस्ट रोजी, 1 ऑगस्ट 2023 रोजी मी इथं जॉईन झालेलो. तेव्हापासून आत्तापर्यंत एक वर्ष त्याला मेमध्ये कंप्लीट झालं आपल्या दवाखान्याला, तर आजच्या तारखेला 10,000 प्लस OPD झालेली आहे. यामध्ये बहुधा तर बाह्य रुग्ण तपासणीच असते. IPD आपल्याकडे जरी नसली तरी हा आकडा आहे, चांगला आहे. आपल्याकडे 0 ते 5 वर्षाच्या मुलांची तपासणी, त्याच्यानंतर त्यांचं लसीकरण, गरोदर मातांचे तपासणी, त्यांचा सल्ला हे केलं जातं आहे. त्याच्यानंतर रक्त तपासणी, तर रक्त तपासणीमध्ये आपल्याकडे रुटीन टेस्ट होतात, CBC, LFT, KFT, HIV, HBsAg ह्या केल्या जातात. त्याच्यानंतर जे वयोवृद्ध लोक आहेत, म्हणजे 60+ पॉप्युलेशन आहे, त्यांची BP sugar तपासणी आपण करतो. त्याच्यानंतर जे काही इंजेक्टेबल्सची गरज आहे, जसं की डायक्लोचे इंजेक्शन झाले किंवा FSFचे गोळ्या झाल्या किंवा बीप्लेक्सचे इंजेक्शन झाले, ते पण आपण इथे देतो. अशा प्रकारे हा जो दवाखाना आहे आजूबाजूच्या लोकांमध्ये आता प्रचलित झालेला दिसून येतो आहे, कारण मागच्या एक 2-4 महिन्यामध्ये चांगली OPD वाढत आहे आणि लोकांना आता विश्वास बसत आहे. त्याचबरोबर गव्हर्नमेंटच्या जे शासनाच्या जे वेगवेगळ्या योजना आहेत, जशा की आयुष्यमान भारत, आभा कार्ड, ह्या पण आपण इथं काढून देतो. याचा पण लोक फायदा घेत आहेत. सध्या पण तेच काम जोमाने चालू आहे आणि आणखी बऱ्याचशा सुविधा इथून पुढे इथे वाढत राहतील ही अपेक्षा आहे. आणि हा दवाखाना एक प्रकारे आजूबाजूच्या गोरगरिबांसाठी एक वरदान ठरलेला आहे.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.